हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही? मजेत ना आणि मजेतच राहा. तर आता मी आलेले आहे खाली, लिफ्टमध्ये आहे. आता मी जाणार आहे घराच्या नवीन शॉपिंगसाठी. पण आपलं घर ना 99.9% आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर आता शॉपिंग करायची आहे. तर फायनलचं जे काय आपलं काय शॉपिंग असतं ना ते करायचं आहे बघा. आणि बरेचसे ब्लॉगमध्ये पुढच्या तुम्हाला दिसणार आहे नेमका मी कशा पद्धतीने काय काय शॉपिंग करणार आहे ते. आणि ऊन प्रचंड आहे, त्यामुळे मी ते गॉगल घातलेला आहे. आणि मधून घरामध्ये थंडी वाजते म्हणून मी स्वेटर घालून आली खरं तर, पण जाऊ दे, ऊन पण आहे. तसं आपल्या टॅनिंग होतं बघा हाताला, त्यामुळं स्वेटर राहून दिलेला आहे. नंतर डिकीमध्ये मी ठेवणार आहे. तर आता मी जाणार आहे फॅन शॉपिंग करण्यासाठी आणि कुठे आणि कसं काय आणि असणार आहे ते पण तुम्हाला पुढे कळणार आहे. खूप छान छान असे आपले ब्लॉग येणार आहे शॉपिंगचे, घराचं डेकोरेशन आम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे ते सगळंच काही तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर आता टू व्हीलर आमची ते बघितलं ना आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलंच होतं की टू व्हीलर पार्किंग करायला जागाच नाही आहे, इतकं गच्च भरलेलं असतं. त्यानंतर बघा इथे मी आता डिकीत फ्लायर घेतलेला आहेत वाटण्यासाठी वगैरे. थोडंसं मी बिझनेस करते ना, त्याचं मला फ्लायर पण वाटायचं आहे त्यासाठी. आणि चला आता आपण निघूया आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला डिटेल्समध्ये मी दाखवणार आहे नेमकं मी काय घेणार आहे, काय काय शॉपिंग करणार आहे, सगळं तुमच्यावर मी शेअर करणार आहे. चला तर मग.
तर इथे बघा आत्ता पोहोचलेले आहे मी. इतकं ऊन आहे ना, खूप प्रचंड असं ऊन आहे पुण्यामध्ये. इतकी घरात थंडी वाजते आणि इथं बाहेर आल्यानंतर तेवढं ऊन आहे. तर इथे आलेले आहे. सांगा बरं तुम्ही कमेंट करून मी कोणत्या एरियामध्ये आहे पुण्यातल्या. तर इलेक्ट्रिक ह्याच्यामध्ये आलेले आहे. आता बघूया कसं कसं होतंय काय होतंय. खूप असं इथं होलसेल असं सगळं भेटतं, त्यामुळे चला. वरती का?
खूप मार्केटमध्ये व्हरायटी आलेल्या आहेत बघा फॅनचे. आजकाल तर सगळे रिमोटवरतीच फॅन आलेले आहेत, फॅनवरती लाईट आहेत, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. तर मी जे आवडतं ते सिलेक्ट केलेलं आहे, मॉडेल नंबर वगैरे घेतलेला आहे. तर बघा इथे सुंदर एकदम व्हरायटी भारी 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 आहेत बघा. ते सगळे काय आम्ही बघत होतो, एकदम मस्त असं वाटत होतं. तिथे गिझर आणि फॅनच्या व्हरायटी, त्यानंतर म्हणजे असं म्हणतात मॉडर्न थीममध्ये, नंतर रॉयल थीममध्ये, असे वेगवेगळ्या थीममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फॅन वगैरे होते बघा. तर इथे सगळे काय फॅन मी बघितले, कशा पद्धतीने काय आहे ते एकदम जवळून पण तुमच्यावर शेअर करत आहे. अगदी जुन्या पद्धतीचे फॅन होते बघा, तसे सुद्धा ट्रॅडिशनल फॅनसुद्धा आहेत, स्टँडिंग फॅन आहेत. मी तुम्हाला वरचे बघा फॅनला झुंबर असतं बघा, तशा पद्धतीचे पण इथे फॅन वगैरे होते. गिझर आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, ॲटोमॅटिक, नंतर आपण चालू ठेवून नंतर त्याला ह्या बऱ्याचशा प्रकारचं काय काय व्हरायटी होत्या. तर हे असे डिझायनर पण फॅन होते बघा, त्याच्यावरती डिझाईन वगैरे. तर फॅन वगैरे बघितलेले आहे. भरपूर इथं होलसेल दुकान वगैरे आहेत. तर बऱ्याच ठिकाणी मी इन्क्वायरी करणार आहे कशा पद्धतीने कुठं आणि स्वस्तात भेटेल हेच मी आता बघणार आहे. चला तर मग तहान लागलेली.
तर बघा आता फॅन वगैरे बघितले, इतकी तहान लागली ना मला, तर म्हणलं पाणी घ्यावं. तर ते छोटंसं शॉप दिसतंय, पाणी घेते मी पहिला. ए पाणी बॉटल दे ना, पाणी बॉटल.
20 रुपये.
हो दे ना. थंड आहे का नॉर्मल आहे?
थंड आहे.
हा असू दे दे. का रे काय झालं? घरात एवढं थंड वाटतं आणि बाहेर आलं की गरम गरम होतंय.
काय म्हणलं?
इथे काय कसबा गणपती आहे का?
हो.
होय. आणि गणपतीच्या इथेच बसते का गणपती?
ते दाखवत नाही बघत.
होय. शाळेत जातो का नाही रे, का दुकानात बसलाय?
आता जाऊन आलो 12 वाजता.
आ?
सकाळी 12 वाजता जाऊन आलो.
12 वाजता? कोणत्या स्कूलला आहेस?
मी New English medium.
हा, New English medium. अरे बाबा, नाव काय तुझं सांग?
गणेश.
गणेश. चल बाय.
खूप सारे होलसेलचे फॅनचे दुकान पाहिल्यानंतर त्यानंतर इथे झुंबर वगैरे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे तुम्ही. खूप छान छान असे ते झुंबरचे पण व्हरायटी वगैरे होत्या. मार्केटमध्ये इतक्या प्रकारच्या व्हरायटी आलेल्या आहेत बघा झुंबरच्या. कोणतं घेऊ कोणतं नाही असं होतं ट्रॅडिशनल लुकमध्ये. प्रत्येक लुकमध्ये जसं आपल्याला घराला सूट होईल ना त्या पद्धतीमध्ये इथे झुंबर होते.
तर बघा आत्ता आलेले आहे मी घरी आणि मुलांसाठी आणलेलं आहे खायला. माझा अवतार बघा कसला झालाय, गाडीवर असला अवतार होतो ना विचित्र. आणि स्कार्फ मी विसरलेली होती ना त्यामुळे. आता आमची आज चक्क मम्मा नाही कपडे घालून बसले पोरग माझं, नाहीतर मम्मा कपडे दे, मम्मा कपडे दे असं चालू असतं बघा. काय केलं मग स्कूलला आल्यावर?
काय नाही, झोपलं.
तुला कसं गेलं रे पेपर? छान गेला. तुला रे काय मग? हा लोणं चालू आहे मस्त मजेत. हा चला खायला आणलंय. ठीक आहे तनिष, खायला आणलंय. अरे नाही मी त्यात काय नाही फ्लाय. जरा डोर लावून घेते. विवाला डीप क्लिनिंग झालंय म्हणे. ते पटकन खायला घेतो ना, खराब होईल ते. खूप फिरले बाबा, अति प्रमाणात फिरले. किती वाजले बघा, 6:15 वाजले आहेत, घरी पोचले. चला मी आवरते, मुलांना खायला पण देते. का भजी वगैरे खाऊन झाले, आल्यानंतर मुलांसाठी भजी आणले होते खायला, वडापाव पण आणला होता. तर इथे बघा इतके सारखं पार्सल येणं चालू आहे, काही ना काही शॉपिंग चालूच आहे आमची, कारण की आता हे 8 दिवसामध्ये आम्ही तिकडे शिफ्ट होणार आहोत ना, त्यामुळे. काय बघू, एक मिनिट उचल ना, दे ना माझ्याकडे. हे बघा व्हिडिओ डोर फोन आहे आणि खूप छान आहे. वेगवेगळ्या फॅसिलिटीज पण ह्यामध्ये आहेत, तुम्हाला दाखवेनच पुढे जाऊन. इन्स्टॉलेशन कधी करायचंय? कोणत्या कंपनीचं आहे? ए चिकू, चिकू कोणत्या कंपनीचं आहे?
गोदरेज. गोदरेज.
गोदरेज. आणि इकडे काय बघतो आमचा चिकू? काय बघतो टीव्हीला? हे काय सारखं हे काय असतं काय, मला तर अजिबात ते गेम्स कळत नाही बघा. काय वेगळेच असतं. आम्ही लहान असताना वेगवेगळे गेम खेळत होतो आणि पोरं आताचे वेगळेच गेम खेळतात. चालू आहे तनुचं फोडणं, तुम्हाला पण शेअर करते, मी पण बघते. ॲक्च्युली आमच्या तिथे आधी ना विवाला बिल्डरनेच दिलेला होतो तो व्हिडिओ फोन.
Support 2 CCTV.
आता हे आम्ही सध्या अमेझॉनने मागवलंय काय? अमेझॉनने मागवलंय काय?
बघितलं.
तर अमेझॉन मागवलेला आहे. तनु सरळ पकड, स्क्रीन खराब होईल त्याची. वाव, छान आहे. एक मिनिट, आपण पुढच्या कॅमेऱ्यात दाखवू. हे बघा हे आता हे ओके, हे बेल आहे का? ओके, बघा हे बेल आहे आणि हे स्क्रीन. ते इन्स्टॉलेशन करताना तुम्हाला दाखवणंच आहे आम्ही. छान आहे, मोठी आहे रे स्क्रीन. हे बघा, मोठी स्क्रीन आहे. गोदरेज. हे बघा, अशा प्रकारे कोणी बाहेर आलं की दिसणार आपल्याला. भारी, मस्त.